शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा. खुंटलिया धावा तृष्णेचिया, कवतुक वाटे झालिया बेचाचे नाम मंगळाचे तिने गुणे. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. तुका म्हणे मुक्ती परनिली लोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. आता निश्चिंतीने पावलो विसावा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्य जननी देवांची. श्री गुरुचरण सरोज रज निज गुरु सुधारी, बरणव रघुबर विमल जसु जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देव मोहि हरहु कलेश विकार. महिम्न पारंते परम विदिशो यद् सदृशे, स्तुतिर ब्रह्मादीनामपि तद्वसन्नास्त्वयि गिरः. आता वाच सर्वस्व स्वमति परिणामावधि गुणं ममापेश स्तोत्रे हरणिरपवाद परिकरः. मस्तक माझा पायावरी, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेचिया. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी जो साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. जिवंतपणे शेवट गोड होतो. निश्चिंत नावाची स्थिती प्राप्त होते, निर्भय नावाची स्थिती प्राप्त होते, सुखरूप नावाची स्थिती प्राप्त होते आणि मुक्ती नावाची सायुज्यता, समीपता या सगळ्या मुक्त्या प्रदान होतात. परमार्थातल्या प्रयत्नाचं फळ सांगणारा अभंग आहे. या अभंगाचं गोड चिंतन आपण आपल्या अल्पशा वेळेमध्ये पाहणार आहोत. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या याचा विको थोडा कमी करा. आतला साऊंडचा आवाज राहू दे, करण्याचा कमी राहू दे, म्हणताना द्यायचं. आपल्या साबळा या गावी गेल्या तीन वर्षापूर्वी आपल्या गावातून जे निघून गेले कैलासवासी माजी सैनिक आसरोबा चंद्रभान काकडे यांच्या जाण्याचं दुःख पेलून तीन वर्षापासून विलास आसरोबा काकडे, दत्ता आसरोबा काकडे, विजयमाला आणि विद्या अशा दोन मुली आहेत, दोन मुलं आहेत त्यांच्या पाठीमागे आणि समस्त काकडे परिवार, या काकडे परिवाराच्या वतीनं दोन तीन वर्षापासून आपल्या वडिलांचं पूजन या ठिकाणी केलं जातं. देशसेवा, समाजाची सेवा, एक चांगल्या प्रकारचा परमार्थातला प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि तो प्रयत्न करत असताना संस्कार देऊन ही पिढी संस्कारजन्य पिढी घडवलेली आहे. दोन मुलं आणि दोन मुली या सगळ्यांचं प्रेम आमच्यावरती आहे. पहिल्या वर्षापासून या दोनही मुलाचा आग्रह होता की साखरे महाराजांचं कीर्तन आमच्या वडिलांच्या प्रित्यर्थ झालं पाहिजे. पण एक दोन तीन वर्षापासून माझ्या डायरीमध्ये तारीख रिकामी नव्हती आणि त्या संबंधातून कार्यक्रम करता आला नाही. पण यावर्षी पुन्हा एकदा आग्रह झाला आणि आमचे परम मित्र, या भागाचं वैभव असणारे संगीत अलंकार भजन सम्राट गोड गळ्याचे गायक आमचे दीपक महाराज मेटे यांच्या संबंधातून या काकडी परिवाराच्या दोनही चिरंजीवांनी, लहाने चिरंजीव तर माझी सगळी कीर्तन ऐकणारी मंडळी आहेत, एक तरी कीर्तन युट्यूबला ऐकतात आणि मगच झोपतात, असा हा परिवार आहे बरं का. म्हणून अगदी खूप.